मुलाकडून अनैसर्गिक लैंगिक अत्याचार.
अल्पवयीन मुलावर अल्पवयीन मुलाकडूनच अनैसर्गिक लैंगिक अत्याचार करण्यात आल्याचा प्रकार शहापूर परिसरात घडला. याप्रकरणी पीडित मुलाच्या आईने शहापूर पोलिसात तक्रार दिली आहे. एकाच परिसरात राहणाऱ्या अल्पवयीन मुलाचे त्याच्यापेक्षा लहान असलेल्या मुलावर घराशेजारीच मोकळ्या जागेतील गाड्यांच्या आडोशाला नेऊन अनैसर्गिक कृत्य केले. तसेच हा प्रकार कोणाला सांगितल्यास खून करण्याची धमकी दिल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक दरेकर करीत आहेत.